होता शेतकरी तो शेतात खूप कष्ट करायचा शेता त्याने झाडे लावली होती त्या झाडांवर मधमाशी कोकिळा खारूताई चिमणी व कावळा राहत होते त्या झाडा बहुती मुंग्याही राहत होत्या त्या सर्वांची खूप मैत्री होती एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली फिरता फिरता ती शेतात पोहोचली शेतात होती सूर्यफुले पिवळी धमक टपोरी आणि टवटवी मुंगीला फुले खूप आवडली ती गेली शेतकऱ्याकडे शेतकरी दादा शेतकरी दादा काम करता सदा करणार करतो सदांचा फुले तोडतो बिया वाळवतो तेलासाठी बिया पेरतो सर्वांसाठी कष्ट करतो शेतकऱ्याचे बोलणे ऐकून मुंडीच्या मनात एक विचार आला शेतकरी दादा मला एक फुल देता का तिने शेतकऱ्याकडून एक फुल घेतले घरी आली फुलातल्या बिया काढल्या आणि ती आणि बिया कोकिळेला दिल्या काही बिया खारुताईला दिल्या काही चिमणीला तर काही बिया कावळ्याला मी मधमाशीला दिल्या स्वतःलाही काही घेतल्या त्यानंतर त्यातल्या काही बिया खाल्ल्या आणि पुढच्या वर्षी खाण्यासाठी काही बिया जपून ठेवल्या कोकिळेच्या कपाळावर आट्या आल्या तिने कावळ्याच्या घरट्यात ठेवल्या बिया कावळ्याने बिया पाहिल्या तो म्हणाला सगळ्या बिया जातील कावळ्याने बिया उचलले आणि टाकून दिल्या चिमणीने पाहिल्या बिया बसली बिया सोलायला सोलता सोलता कंटाळा आला काय गवा यात्रास मारुताई होती खूप चपळ सारखी तिची आपण बिया घेऊन झाडाच्या शेंड्यावर गेली प्रत्येक बी लपून ठेवली शेंड्यावरून जमिनीवर जमिनीवरून शेंड्यावर खेळता खेळता बी अन बी खाऊन टाकली मधमाशी होती मोठी चतुर काम करण्यास नेहमीच आतुर बिया पाहून विचारात घडली करावे काय बियांचे भले व्हावे सर्वांचे उपाय काई सुचे ना, काही सुचे चटकन उठली बिया घेऊन जमिनीवर आली आनंदाने गाऊ लागली या रे या मित्रांनी खड्डापुर्या कावळ्या म्हणाली कशासाठी कशासाठी मदमाशी म्हणाली बिया रोजच घालण्यासाठी यावर कोकिया म्हणाली मला नाही वेळ कामाचा आणि माझ्या कोणी बसायचं मे कोकिळा गेली उडून चिमणी राहिली झोपून कावळा म्हणाला माझ्या शाने होणार नाही माझ्या शाने होणार नाही काम करून दमला बाई खारुताई आली सर सर डोळे फिरवत गर गर मधमाशीला म्हणाली ताई ताई थांबतेस का जरा बघ सुट्या खांचा येऊन घेते कोण मग मग मधमाशीने बिया रुजत घातल्या पावसाळा आला पाऊस पडला बिया रुजल्या रोटी भरभर वाढू लागली त्याला पिवळी फुले आली फुले वाऱ्यावर दोनू लागली फुले पाहून मधमाशी आनंदाने गाऊ लागली रुजत घातल्या बियाच्या त्याला आली फुले पाल कामाची पोटागास обучениеám de la livá toda la miel.